हाय, हॅलो, नमस्कार. खूप खूप स्वागत तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 1 मे. 1 मे म्हणजे आज आहे सुट्टी आणि वाजलेत सकाळचे 4:30 आणि आम्ही सगळे रेडी होऊन निघालो आहोत जेजुरीला. तर तुम्ही चला, तुम्हालाही दाखवते आमचं कशा प्रकारे प्रवास होतो, दर्शन वगैरे सगळं तुम्हाला दाखवते. तर चला. हात काढ बाळा तोंडातून, हात काढ, बॅड मॅनर्स, हात काढ.
आणि आता आम्ही निघालो आहेत. तर आमची सिया मॅडम ही पहाटे 3 वाजेपासून जागी आहेत. तिला काय माहिती कसं काय कळेल की आज आपल्याला बाहेर फिरायला जायचंय. तर 3 वाजताच मॅडम उठून रेडी होत्या आणि इथे आम्ही चाललो होतो गेटकडे. तर सकाळी सकाळी उठल्यानंतर खूप छान वाटतं, पण डेली उठणं खरंच होत नाही. खरंच सकाळी सकाळी लवकर उठून ह्या व्ह्यूचा आनंद घ्यायला पाहिजे. तर आम्ही निघालो आणि इथे बघा ही विठ्ठलांची मूर्ती खूप छान बघून प्रसन्न वाटलं. त्यानंतर आम्ही येऊन पोहोचलो जेजुरीमध्ये. गाडी पार्क केली आणि निघालो गडाच्या दिशेने. इथे बघा सिया तिच्या पप्पांसोबत होती. सकाळी सकाळी गर्दी पण खूप कमी होती. उन्हासाठी आम्ही लवकर जाण्याचा डिसिजन घेतला होता. गडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो. त्यानंतर इथे बघा खालीच ही नंदी आहे. इथे आम्ही पूजा वगैरे दर्शन केले. त्यानंतर दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो वरती जाण्यासाठी. एवढ्या सकाळी येऊन पण गर्दी भरपूर झाली होती. अराउंड आम्ही 7 वाजता तिथे पोहोचलो होतो. तरी तुम्ही गर्दी बघू शकता किती गर्दी झालेली आहे. त्यानंतर निघालो वरती जाण्यासाठी. तर हे बघा आमची नवीन जोडी, नवीन जोडी 5 अराउंड. इथे काय गंमत झाली सांगते. इथे सियाच्या पप्पांना व्हिडिओ घेण्यासाठी सांगितला होता. तर अराउंड 10 ते 15 पायऱ्या उचलून घेतल्यानंतर जेव्हा आम्ही वरती जाऊन बघितलं तर व्हिडिओ सेव्ह झालाच नव्हता. म्हणजे अराउंड 10 ते 15 पायऱ्या उचलून घेण्याची मेहनत पूर्णपणे वाया गेली होती.
काय माहिती कसं काय, पण तो व्हिडिओ सेव्ह झालाच नाही आणि परत त्याला 5 पायऱ्यावरती उचलून घ्याव्या लागल्या आणि त्याची परत कसरत झाली.
अरे काय पूर्ण गडावर येऊन जा.
<laughs> इथे वरती चढता चढता पूर्ण दम लागला होता खरंच. एवढ्या पायऱ्या चढून दम लागून शेवटी आम्ही थोडासा रेस्ट घेतला. परत जाण्यासाठी निघालो. तर परत बघू शकता तुम्ही, फायनली आम्ही गडावर येऊन पोहोचलो होतो. गर्दी भरपूर झाली होती एवढ्या सकाळी पण. आणि नंतर आम्ही दर्शन रांगेत लागलो. तर मधला व्हिडिओ काही घेण्यासाठी जमला नाही, मध्ये व्हिडिओ फोटो अलाउड नाही आहेत, त्यामुळे डायरेक्ट आता दर्शन झाल्यानंतर भेटतो. दर्शन झाल्यानंतर आम्ही इथे तळी भरली, जागरण केलं, त्याचा व्ह्यू बघू शकताय तुम्ही. तर इथे हे जागरण आणि तळी भरण्याच्या वेळेस हे जे वाजवत होते त्याला सिया खूप घाबरत होती, त्यामुळे सियाचे मामा तिला दुसरीकडे घेऊन गेले होते.
त्या महालक्ष्मीचं गोंधळाचं वजन उतरलं का? मांढरच्या काळूबाईचं, आपल्या गावदेवीचं, संपूर्ण गोंधळाचं वजन उतरलं का? कोलंबाबाईचा उदव. हे खंडोबाच्या या ठिकाणी उतरलं का? गावा डोकं गाव खंडेरायाचं जागरणाचं वजन उतरलं का? उतरलं. कडीपाटाच्या देवाचं, जेजुरीच्या खंडोबाचं, बारनू माणसाचं जागरणाचं, आपलं हौसान हौसाचं देवाचं जागरणाचं वजन उतरलं. बोला सदानंदाचा एक.
बा रडलं तू पिलू, तू रडलं?
तर इथे बघा सियाचं काय चालू होतं. त्यानंतर निघालो आम्ही खाली जाण्यासाठी. तर खाली जाताना पण बानूचं मंदिर आहे असं म्हणतात की वरून डोंगरावरून बानूला असं भंडारा पडतो असं काहीतरी म्हणतात. त्यानंतर आम्ही आलो हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी. Thank you so much. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.